फ्रेश एनर्जेटिक राहायचं तर रोज मॉर्निंग वॉक शरीरासाठी आरोग्यदायी. वामनराव उर्फ नाना देशमुख. जसं जसं वय वाढत जातं तशी तशी भरपूर मित्र जोडा, कारण मित्रमंडळ जेवढं मोठं, सामाजिक बांधिलकी जेवढी अधिक, तेवढी तुमच्या मेंदूची क्षमता, स्मरणशक्ती जास्त काळ टिकून राहते, असं एका संशोधनानुसार समोर आलंय. या हेतूने रिसोड शहरात एक मॉर्निंग वॉकचा ग्रुप मागील अनेक वर्षांपासून आजारांपासून संरक्षण मिळवण्यासाठी सकाळी वॉक करण्यासाठी वेळ काढतोय. निरोगी आयुष्य हवे असेल तर सकाळी वॉक करणं गरजेचं आहे, असला संदेश त्यांनी दिलाय. मॉर्निंग वॉक केल्याने शरीराला शारीरिक आणि मानसिक दोन्ही स्वरूपात फायदा होतो. सकाळी उठून मॉर्निंग वॉकला गेल्यामुळे शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते, असे ग्रुपच्या वतीनं सांगण्यात आलंय. वामनराव देशमुख, अरुण लोथे, दिनकरराव सानप, रामभाऊ नरवाडे, भारत कोकाटे, माजी सरपंच उद्धव खरबळ, नामदेव पाचरणे, नवघरे जनक जाधव, देशमुख, कासट गोरे यांच्यासहित आदी या मॉर्निंग वॉकचे मेंबर असल्याचं तरुण तडफदार उद्धव खरबळ यांनी सांगितले. प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम, Dhumakul Maharashtra News network.
अत्याधुनिक all body computerise massage chair, Japan technology. एकंदरीत दृश्य रिसोड शहरातील सिव्हिल लाईन स्थित प्रतीक्षा जेम्स पार्लरमधील आपण पाहत आहात. Hot seater all body computerise massage चेअरचा आनंद घेत असताना धुमाकूळ न्यूज चॅनलचे मुख्य संपादक प्रदीप वाहक सर. प्रदीप वाहक सर यांनी प्रथम इत्थंभूत माहिती जाणून घेत ऑल बॉडी कॉम्प्युटराईज मसाज चेअरचा आनंद घेतला, समाधान केले व या प्रतीक्षा जेम्स पार्लरच्या अभिनव उपक्रमाला प्रोत्साहित करण्यासाठी इतरांनी सुद्धा या ऑल बॉडी कॉम्प्युटराईज मसाज चेअरचा आनंद घ्यावा असे आवाहनसुद्धा त्यांनी केले आहे. के के रिपोर्टर, रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.